जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. आज जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांची जयंती शहादा येथे उत्सवात साजरा करण्यात आली. शहादा तालुक्यातील सर्व बंजारा तांडातील नायक, पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आले होते. संत सेवालाल महाराज चौक, डोंगरगाव रस्ता येथून शोभायात्रा काढण्यात आली. वसंतराव नाईक शैक्षणिक संकुलाचे प्रमुख आदरणीय भैयासाहेब संजय जाधव, तांडा नायक शहादा माननीय हिम्मतभाऊ राठोड, सर्व भारतीय बंजारा कर्मचारी सेवा संस्थाचे पदाधिकारी रामसिंग राठोड, ठाणसिंग अण्णा, रवींद्र राठोड, प्रमोद जाधव, शिवाजी चव्हाण, रणजित चव्हाण, ओंकार पवार सर, चैना नाईक, संतोष राठोड, सीताराम राठोड हे मिरवणुकीत सहभागी झाले. मिरवणूक खरेदी विक्री कार्यालय शहादा येथे समारोप झाला व त्याच ठिकाणी सभामंडपात संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव जयंती साजरा करण्यात आली. प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संत सेवाभायाला भोग लावण्यात आला. शहादातील प्रतिष्ठित नागरिक अजय भैया यांनी बंजारा संस्कृती, सभ्यता याविषयी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. एकंदरीत सर्वांच्या सहकार्य, प्रेम, आपुलकी व आशीर्वादाने आजचा कार्यक्रम हा यशस्वी झाला.
निसर्गाशी सुसंवाद, परोपकार, संघर्षमय उभारणी आणि उभारणी एक वेगळ्या प्रकारे प्रेरणा लेथाणीन आपणे समाज सारू प्रेरित किदे छा. असे आपणे.